नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत एकोणीस डिसेंबरचा Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण दिवसभराचा विचार केला, आज दिवसभर हे राज्याचं जे तापमान असेल त्याच्यामध्ये चढ उतार पाहायला मिळेल. आज दिवसभर vidharbha असेल, याचबरोबर Marathwada आणि खानदेशचा उत्तरेकडील संपूर्ण भाग असेल या भागामध्ये ही थंडी अधिक वाढलेली पाहायला मिळते. मात्र जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये ही टेम्परेचर थोडंसं वाढलेलं पाहायला मिळतं. म्हणजे konkanचा जर विचार केला, konkanातील जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये तापमान हे कमीच राहिले. मात्र मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरीचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये थंडी थोडीशी जाणवू जाणवू लागली. याचबरोबर सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर जम्मू काश्मीर, लेह लडाख, गिलगिट बाल्टिस्तान या भागामध्ये एक वेस्टर्न डिस्टर्बन्स सध्या स्थित आहे. या वेस्टर्न डब्ल्यू डीमुळे हिमालयाचे जे रांगा असतील या भागामध्ये बर्फवृष्टी आपल्याला पाहायला मिळतं. याचबरोबर उत्तरेकडून दक्षिणेकडे वाऱ्याचा जो फ्लो आहे तो अजूनही कायम आहे. त्यामुळे Marathwada असेल याचबरोबर vidharbhaमध्ये थंडीची लाट अजूनही दोन ते तीन दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाब क्षेत्र तयार झालं ते सध्या श्रीलंकापासून थोड्या अंतरावरती उत्तरेला आहे. याचबरोबर हे जे कमी दाब क्षेत्र शक्यतो करून रिकव्हर करण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे हे कमी दाब क्षेत्र उत्तरेला जाण्याची सरकण्याची शक्यता आहे. या ज्यावेळेला हा उत्तरेला सरकेल त्यावेळेला मात्र राज्याच्या तापमानामध्ये थोडीफार बदल होण्याची शक्यता आहे. मात्र जो vidharbha आणि Marathwada चा काय भाग असेल या भागात अंशतः ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. मात्र तुर्तास तरी पावसाचा कोणताही अंदाज येणाऱ्या तीन ते चार दिवस राज्यामध्ये नाही आहे. येणाऱ्या चोवीस तास राज्यात मिनिमम टेम्परेचर म्हणजे थंडीचा जर विचार केला सर्वाधिक कमी ताप तापमान हे vidharbhaमध्ये राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर Marathwada आणि खानदेशचा उत्तरी भाग. vidharbhaचा जर विचार केला, vidharbhaचा संपूर्ण जिल्ह्याचा अकोला असेल या नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, परब अमरावती या भागाचा जर पाहिलं तर दहा ते बारा डिग्री, काही भागामध्ये दहाच्या कमी तापमान पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर Marathwadaचा जर विचार केला, Marathwadaचा संपूर्ण विभाग असेल, नांदेडचा उत्तरी भाग, याचबरोबर परभणी, हिंगोली या भागाचा जर पाहिलं या भागामध्येही तापमान काही अंशी गिरण्याची शक्यता आहे. म्हणजे त्या ठिकाणी कदाचित आठ ते नऊ डिग्री व काही ठिकाणी सात डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर बीड संपूर्ण जिल्हा, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागामध्येही दहा ते बारा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र जो Marathwadaचा दक्षिण भाग असेल, धाराशिव याचबरोबर लातूरचा काही भाग असेल या भागामध्येही बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. यात तसेच आपण खानदेशचा जर विचार केला, खानदेशातील संपूर्ण भाग असेल, धुळे, नंदुरबार, जळगाव याचबरोबर नाशिक या भागामध्येही दहा ते बारा डिग्री सेल्सिअस, काही भाग असं असेल त्या ठिकाणी बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. पश्चिम Maharashtra चा विचार केला, अहिल्या अहिल्यानगरमध्ये दहा ते बारा डिग्री सेल्सिअस, याचबरोबर पुण्याचा संपूर्ण भाग असेल, याचबरोबर सोलापूरचा संपूर्ण उत्तरेकडील भाग या भागामध्येही दहा ते बारा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. याचबरोबर संपूर्ण घाटमाथ्याचा विचार केला, घाटमाथ्यामध्ये बारा ते तेरा, काही भागामध्ये चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकते. याचबरोबर महाबळेश्वर, वाई या ठिकाणीही तापमानामध्ये का घट होण्याची शक्यता आहे. याचबरोबर सांगली, कोल्हापूर आणि साताराचा दक्षिण भाग जर पाहिला या भागामध्ये चौदा ते सोळा, सोलापूरचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. याचबरोबर konkanचा जर पाहिलं तर मुंबई असेल, मुंबई शहर असेल, उपनगर असेल, ठाणे, पनवेल, कल्याण या भागामध्ये जर पाहिलं या भागामध्ये सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस. या तसेच जो दक्षिण भाग असेल या रत्नागिरी, सिंधुदुर्गचा बहुतांश भागामध्ये ही सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. हे होतं उद्याचं दिवसभराचं havaman update.
जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.